Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उमरखेड येथे ईद ए मिलादुन्नबी उत्साहात साजरी. उलमाए अहले सुन्नत आणि समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती. उमरखेड शहरात दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रेषित हजरत मोहम्मद यांची जयंती शांतिपूर्ण पद्धतीने साजरी करण्यात आली. त्याबाबत सविस्तर असे की इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्म बारा रबिउल अव्वल पाचशे एकाहत्तरमध्ये अरबस्तानच्या मक्का शहरात झाला होता. त्यामुळे दरवर्षी रबिउल अव्वल या इस्लामिक महिन्याच्या बारा तारखेला संपूर्ण विश्वभरात प्रेषित हजरत मोहम्मद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. प्रेषित हजरत मोहम्मद जयंतीनिमित्त त्यांचा जीवन परिचय थोडक्यात असा आहे की प्रेषित हजरत मोहम्मद यांचा जन्म बारा रबिउल अव्वल या दिवशी अरबस्तानच्या मक्का शहरात झाला होता. त्यावेळी संपूर्ण मक्का शहरात आनंदाचे वातावरण पसरले होते. पवित्र कुराण अनुसार वयाच्या चाळीसाव्या वर्षी अल्लाहने त्यांना आपला पैगंबर नियुक्त केला. त्यापूर्वी संपूर्ण अरबस्तानात अराजकताचे वातावरण पसरले होते. त्यांनी त्यांच्या जीवनकाळात तेवीस वर्षे अल्लाहच्या आदेशानुसार लोकांना खऱ्या धर्माकडे बोलावले आणि ईश्वराचा संदेश दिला. सन सहाशे बत्तीसमध्ये त्यांचे मिशन पूर्ण झाल्यानंतर ते अल्लाहकडे परतले. प्रेषित हजरत मोहम्मद यांनी त्यांच्या जीवनकाळात मानवी जीवनातील प्रत्येक क्षेत्रातील लूट पूर्णपणे नष्ट केली आणि प्रत्येक क्षेत्रात न्याय आणि समतेच्या मार्गावर लोकांना बोलावले. प्रेषित हजरत मोहम्मद यांच्या जन्मापूर्वी अरबस्तानात राजकीय व्यवस्थेचा अभाव होता. प्रत्येकजण आपल्या गरजेनुसार कायदे करीत असे. जमातींचे शेकडो वर्ष परस्पर युद्ध चालू राहिलीत. व्याजखोरी आणि गुलामगिरीच्या व्यवस्थेने श्रीमंतांना दुर्बलांवर अत्याचार आणि अत्याचार करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य दिले होते. गुलामांना त्यांच्याकडे वस्तू म्हणून पाहिले जात होते आणि त्यांना समाजात कोणतेही अधिकार नव्हते. महिलांची स्थिती अत्यंत दयनीय होती आणि मुलींना जिवंत गाडले जात होते. दारू, जुगार, व्यभिचार आणि लूटमारीचा बाजार तापला होता. असे अनेक प्रश्न होते. प्रेषित हजरत मोहम्मद यांच्या शिकवणीच्या जोरावर अरबस्तानात नव्या सभ्यतेचा पाया रचला गेला. एक अशी सभ्यता ज्यामध्ये कोणावरही जुलूम आणि अत्याचाराला थारा नव्हता, ज्यामध्ये स्त्रियांना पुरुषांसारखे समान अधिकार दिले गेले. इतिहासात पहिल्यांदाच त्यांना वारसा हक्क मिळाला. अशा अनेक प्रश्नांवर मोहम्मद पैगंबर यांनी मात केली. प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त दिनांक सोळा सप्टेंबर रोजी सकाळी अंदाजे दहा वाजता मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीतील झाकीने उमरखेडवासियांचे लक्ष वेधले होते. सदर मिरवणूक शहरातील विविध ठिकाणाहून गस्त करीत आयोजित ठिकाणी सदर मिरवणुकीची सांगता करण्यात आली. या दरम्यान उमरखेड पोलीस प्रशासनाच्या वतीने कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. हे विशेष.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.